Hi, hello guys, welcome or welcome back to new vlog. तुम्ही बघितलं आहे माझं सकाळचं रुटीन काय असतं, तर आज मी तुम्हाला दाखवते इव्हनिंगचं रुटीन दाखवते. सो मी इकडे ॲक्च्युली पीठ कणिक भिजवत होते, पीठ मळत होते आणि आमच्या सासूबाई इकडे चहा करतायत. तर आमचा चहा 6 वाजताच झाला आणि त्यांना सवय आहे 7 ते 7:30पर्यंत त्या चहा घेतात, म्हणजे 6 वाजता ते चहा घेत नाही. रुद्रा ट्युशनवरून आली ना की मग तिला चहा बिस्किट किंवा चहा चपाती असं काहीतरी देत असते. त्याच्यामुळं मला तो 6 वाजता ती ट्युशनवरून आली की चहा करायचा, तिला द्यायचं, झाडलोट करायची. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्या, ते करताना मी व्लॉग करायची विसरून गेले. सो आता झाडलोट झालेली आहे, कपडे जे बाहेरचे सुकलेले आहे ते सगळे घेऊन आलेले आहे आणि त्याच्यानंतर आता मी इकडे स्वयंपाकाची तयारी करते. तर आता झालेलं असं आहे की आमचा इतक्या वर्षांचा जो माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंचा कुकर होता तो झालेला आहे खराब. त्याच्यामुळे मग मला ना वरण भात जर लावायचं असेल ना तर खूप प्रॉब्लेम होतो. भात जो आहे तो मला पातेल्यामध्ये लावावा लागतो आणि डाळ जी आहे ते छोटासा कुकर आहे, म्हणजे माझ्या लग्नात मिळालेला, त्या कुकरमध्ये मी डाळ लावते, म्हणजे शिजवून मग फोडणी देता येतो. सो अशा प्रकारे आई आमचा चहा प्यायला गेलेल्या आहेत. मी इकडे भात लावलेला आहे, सोबत कणिक म्हटलं भिजवून घ्यावं आणि रुद्रा दाखवते, रुद्रा काय करते. हे बघा, योगा, आमचा योगा चालू आहे. म्हणजे तिच्यात आहे ना खरंच खूप एनर्जी आहे, टचवूड, म्हणजे अशीच राहो. पण काय ना ती थकतच नाही. सकाळी 7 वाजता उठलेली मुलगी आणि 7 ते तिची 2:15पर्यंत स्कूल असते. घरी येईपर्यंत तिला 2:45 होतात. घरी आल्यानंतर फक्त खाणं, थोडंसं काहीतरी खाते ती आणि त्याच्यानंतर मग 3:45 वाजता ती पुन्हा क्लासला जाते. तर मग तिच्याकडे अर्धा एक तास असतो, म्हणजे क्लास म्हणजे स्कूलवरून आली की. त्याच्यानंतर पुन्हा मग तिला क्लासला गेल्यानंतर मग ती येते 5:45ला, कधी 5:30ला येते. लवकर कधी काका सोडतात तर कधी उशिरा. ॲक्च्युली क्लासला ट्युशनला सोडायचं म्हणजे काम हे ऐकं लागलं जोरात. मी इकडे ना डान्स करता करता थोडीशी मागं सरकली, म्हटलं मी दिसत नाही आहे, पण नेमकं हे स्टँड मला लागलं आहे. सो चला, it's okay, असं होत राहतं. कारण आहे ना मी खूपदा बरेचदा आहे ना कामं करत असताना डान्स करते. माझ्यासारखं असं कोण कोण करतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बापरे, तो तरी आवाज बंद कर. ॲटलिस्ट आपण तो बाहेरचा आवाज बंद नाही करू शकत, हा घरातला आवाज तर बंद कर प्लीज. हिला
सो गाईस, तुम्ही या माझा योगा.
No no.
या.
Hello guys, welcome or welcome back to new vlog. आणि आता येस गो ना. अगं मला कॉपीराईट येईल, बंद कर ग ते. तर hello guys, welcome or welcome back to new vlog. आणि इकडे मी राईस करायला ठेवलेला आहे, जो की तुम्ही बघितला.
आणि इकडे मी डाळ ठेवलेली आहे. तर हे सेपरेट सेपरेट का करते आहे, कारण याचं असं आहे की माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंचा जो कुकर होता ना तो पडला आहे बंद, त्याच्या शिट्ट्याच होत नाही. सो मग आता हे असं वेगळं वेगळं करायला लागतं. आणि आज भाजीचा विषयच नाही, कारण इकडे थोडासा दुपारचा फ्लॉवर आहे. हिला मी जो फ्लॉवर केला होता, कारण तिला मिक्स व्हेज भाजी सकाळी म्हटलं आता ती मला कट वगैरे करायची होती तर टाईम खूप लागेल, म्हणून मी तिला सकाळी फ्लॉवर दिला, तो थोडाच होता. सो पावशेर वगैरे फ्लॉवर एवढाच झाला. मग दुसरी भाजी केली मिक्स व्हेज, तर ती भाजी आहे. सो आता भाजीचा विषय क्लोज. मग इकडे डाळ भात लावलेला आहे आणि मी इकडे ही कणिक भिजवून ठेवलेली आहे. स्वतः ती थोडी रेस्ट होऊ दे, तोपर्यंत रुद्रा मॅडम योगा त्यांचा चालला आहे, त्यांच्यासोबत मी इकडे करते. माझा चेहरा जरा कालपासून डाऊन झालेला आहे, काय करू, मला नोच लागले. <laughs> जाऊ दे, चला शिट्ट्या होतात कुकरच्या. तर गाईज आता इकडे कुकरच्या शिट्टीमधून पाणी जात होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते सांगत होते. आणि मी जो आवाज आहे तो बंद का केला आहे, कारण आहे ना रुद्रा तिकडे डान्स करते, तिने मोठ्या मोठ्याने गाणी लावली आहेत. म्हणजे झालं आहे असं की बाहेरच्या त्या भोंग्यांच्या आवाजाने पण मी खरंच खूप वैतागली आहे. माझ्यासारखे तुम्ही पण वैतागले का सांगा आम्हाला नक्की. कारण आहे ना इतका मोठा तो रिक्षामध्ये ते भोंगे लावतात आणि असं वाटतं कधी हे मतदान होतं आहे, इलेक्शन होऊन जातं आहे काय माहिती. कारण सकाळी पण आहे ना इतकं त्रास होतो आहे ना खरंच. ठीक आहे चला, याच्यावर काय बोलायलाच नको. सो आता इकडे मी कुकरच्या शिट्ट्या होत होत्या आणि त्याच्यातून आहे ना ती डाळीचं सगळं पाणी बाहेर येत होतं, त्याच्यामुळे मी इथे थांबली होती. आणि इकडे मी हे बनवलेले आहेत शेंगदाण्याचे लाडू, जे की मी तुम्हाला आता दाखवते. रुद्राला असं काहीतरी वेगळं लागतं, सो त्याच्यामुळे मी इथे शेंगदाण्याचे लाडू आणि त्याच वेळेस मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा केलेली आहे लाल मिरचीतली. मला हिरव्या मिरचीतली आवडते, पण यांना लाल मिरचीतली आवडते. आणि हे जे लाडू जे केलेत ना, तर रुद्राला स्नॅक्ससाठी छोटा ब्रेक असतो त्याच्यामध्ये तिला दिले तरी ती खाईल या अंदाजाने मी केलेले आहे. आणि ही जी लाल चटणी आहे ना, ही लाल चटणी मी लाल मिरचीमध्ये केलेली आहे. लसूण, लाल मिरची पावडर आणि शेंगदाण्याचा कूट, म्हणजे शेंगदाणे बारीक केलेत एकदमच मिक्सरला थोडंसं मीठ टाकून. सो चला आता हा मिक्सर बंदच सॉरी मिक्सरचमध्ये हा कुकर बंदच पडायला मागत नव्हता. कंटिन्यू शिट्ट्या, मी बोलले की शिट्टी येते, बोलले की शिट्टी येते, काय माहिती ह्याला काय प्रॉब्लेम होता. सो त्याच्यामुळे मी इथे चिडले होते या कुकरवर. चला या कुकरवर चिडून उपयोग नाही, कारण एकच माझ्याकडे कुकर आहे, नाहीतर नंतर सगळा प्रॉब्लेम होईल, म्हणून त्याला सॉरी म्हटलं आणि म्हटलं चला आता पुढची रुटीन दाखवते मी तुम्हाला माझं काय असणार आहे ते. आधी बघू रुद्रा काय करते. या मुलीने माझा टॉप घातला, माझा टॉप हिला बसतोय. का घातलायस?
का घातलंय सांग पटकन. हे बघा कशी नाचती आहे बघा. माझे टॉप हिला बसायला लागलेत, हिची हाईट वाढली आता. सो गाईज, इकडे झाल्यात आपल्या चपात्या आणि ही पापडी आहे. सोन्याने मला दिली पण मला ती पापडी आवडली नाही. सो इकडे चपात्या झाल्यात, इकडे डाळीला फोडणी दिली त्याच कुकरमध्ये मस्त अशी. 2-3 भांडी होती, ती भांडी घासून मस्त क्लीन करून आता कचरा टाकून येते. सो चला, आपला आजचा इव्हनिंगचं काम झालेलं आहे. सो गाईज, आता आम्ही जेवायला बसतोय आणि इथे मस्त पापड फ्राय केलेले आहेत. हे ज्वारीचे पापड आहे, खूप भारी लागते याची चव आणि असली डेंजर थंडी वाजते ना. सो हा आमचा पापडाचा डबा आहे.
आणि गाईस, ही माझी डिश.
हा आमचा पापडाचा डबा आहे. ही सोन्याची डिश तयार झाली आणि या मॅडमनी का मेकअप केलं मला माहीत नाही. सो आता चला मस्त जेवायला बसू.
मला माहिती होतं तू व्लॉग करणार, end of the vlog.
Yes, oh nice.
हे बघा गाईस,
चला जेवू मस्त अंथरून आम्ही जेवायला बसले कारण खूप गार लागतंय. सांगितल्याप्रमाणे इकडे मिक्स व्हेज भाजी, पापड, चपात्या, इकडे मस्त राईस आणि गरमागरम वरण. सो या जेवायला.
काय हे बघा, मी वरण भात घेतलाय.
भाजी देऊ?
गरम गरम वरण भात. हे बघा, ही आहे भाजी. कुठली आहे मम्मा?
Mix veg.
Mix veg भाजी आहे आणि इथे पापड आहे.
इथे देणार चपाती.
चपाती, पापड. आता चला मी टेस्ट करून सांगते कशी झाली आहे भाजी आणि चपाती. चला आता मी ट्राय करते चपाती आणि भाजी.
छान झाली आहे.
एका मुलीला दोन कॅमेरा.
सो रुद्राचा हेअर वॉश केलेला आहे आज. आठवड्यातून एकदा मी तिचा हेअर वॉश करते. गाईज, इथं आता आम्हाला अण्णा घ्यायला आलेत. सो आता आम्ही चालली आहे आईकडे. आज आहे सेकंड डे. सो मी आज असं शूट करते म्हणजे तुम्हाला समोरचं पण दिसेल आणि मीही दिसेल. सो आज फर्स्ट टाइम असं शूट करते, बघू जमतंय का. आणि अण्णा घ्यायला आलेत आम्हाला संतोष हॉलपाशी. सोन्या पुढे बसली आहे इथून. जरा या बेकरीतून का या बेकरीतून जरा खाऊ घेऊ. चल, शार्विल वाट बघत असतो काहीतरी खाऊ आणती आत्या. आणि म्हटलं आईला पण बरं नाही आहे जरा. सो आता काहीतरी खाऊ घेऊया. सोन्या काय घ्यायचं? सो आता इथून बघू क्राऊन बेकरीमधून काहीतरी घेऊ. चला, तर या बेकरीतून आपण केक घेतलाय.
हे घेतलंय गाईस.
डोनट्स घेतले. सो आता बघू कसं वाटतंय डबलमध्ये. रुद्रा खेळत खेळत चालली आहे आणि घेतला इकडे खाऊ. अण्णा गाडी स्टार्ट करतायत. So guys, hi, welcome and welcome back new vlog. आणि कालचा व्लॉग मी कंटिन्यू करते आहे आणि आता वाजलेले आहेत 5 आणि मी आली आहे आईकडे. यांनी संतोष ऑपरेशनचा सोडला आम्हाला आणि आता आम्ही इकडं ते कार्यक्रमासाठी गेले आणि आम्ही आलो इकडून. अण्णा आम्हाला घ्यायला आले. सो आता चला घरी जाऊ. स्वतः आलो, आईपाशी पोचलो. माझ्यासाठी अशी? वाव, मला आवडेल. माझं बाळ म्हणतंय तुझ्यासाठी मी अशी गाडी घेणार आहे. वाव, चालेल मला. चला. अरे बापरे, काय खरं नाही. माझ्यासाठी कुठल्या कुठल्या गाड्या घेणार आहे. त्याच्यासाठी लवकर मोठी हो आणि मला लवकर एक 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 गाडी घे. आता तिकडे आमची गाडी लावली पार्किंगला. हॅलो.
हेलोडी.
आली आली आमची हिना आली. चल चल चल.
अगं, व्हिडिओमध्ये वाटत असेल की रोज म्हणजे रोजचा
इकडे आई झोपली आहे.
रोजचा ब्लॉग आधीच टाकते तू, कारण की ह्याला
थांब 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 थांब. हेला काय काय काय? दीदी बस ग, दीदी बस, तिच्यापाशी बस दीदी. दिला
काय?
काय हेला बिस्किट ग.
एकच काम असतं.
बिस्किट, तिला बिस्किट दिलं की ती शांत होणार. हा बघ, हा बघ, दीदीने खाऊ आणलं तुला, खाऊ आणलं आमच्या माऊला. माझ्याकडे आला तर मी तुला खाऊ देणार आहे. बघ, माझ्याकडे खाऊ आहे.
काढल्याशिवाय ते येणारच नाही, बघ तू.
ये लवकर. हे बघ, हे बघ.
उलट
तू ये माझ्याकडं आधी, ये ये लवकर, चल.
बाबू, ये. ये खाऊ.
छान आहे सोनुली. आमची पाणीपुरीची पार्टी चालली आहे.
चिंच असेल, चिंच.
इकडं अण्णांनी पाणीपुरी पार्सल आणली आहे.
चिंच. ए, ए, बघ, बघ.
ऐ, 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 हेला हेला थांब.
ते इमलीचं पाणी जास्त.
चला, पाणीपुरी पाणीपुरी. ए हेला हेला, ये तिकडं.
पाणीपुरी पाणीपुरी.
चला.
पाणीपुरी.
आता गोड पाणी, गोड पाणी.
आई हे डोसा आणि मी डॉक्टरकडे जाऊन आले.
आम्ही पाणीपुरी चॅलेंज पण केलेलं आहे, ते बघायचं असेल तर त्याचा एक शॉर्ट ब्लॉग आहे, तो नक्की बघा.
असले ओरडले. डॉक्टरकडे जाऊन आली आणि तू पाणीपुरी खाते.
तुम्हाला चिंचेचं पाणी नको? चला, इकडं मस्त पाणीपुरी रेडी आहे.
काय पाहिजे?
हे घ्या. ते ह्यातच राहू
आई, तुला गोड पाहिजे ना? दर गोड.
आणि हे.
आपण लास्टला खाल्लेलं ती दे मला.
अण्णांना तिखट पाहिजे.
त्याला अजिबात देऊ नका आई, त्याला अजिबात देऊ नका, त्याला खोकले येतात आधी. तो मागणार तुमच्याकडे तुमचं बघून.
चला, पाणीपुरी.
तर ते हे होणार मग.
तुला.
ये ना, खाली ये.
आता जाऊन आणणार आहे, लगेच देणार.
आय!
काय केलं आता हे?
डूब गया वो.
फक्त आंघोळ घालते त्याला, आतमध्ये नाही.
चला, आंघोळ करा, साबण लावलाय. सोने, हे अण्णांना दे.
मी पण मदत केली असती ना.
चला. हा, करा करा, चला घ्या, चला मग.
आत्या कुठे?
ती पाणीपुरी खातीन. हा बघा कसा मांडीवर जाऊन बसलाय तिच्या. हो. स्वतः मी चाललो, बाय बाय घरी. आणि आमच्या मागं लागली गेला. हे बघा. चल, जोपर्यंत आई उतरत नाही ना तोपर्यंत येणार नाही. चल, आई येती. चले बाई. बघितलं केला का कमाल. चल, आहे आई. आई जेव्हा निघन तेव्हा निघती ही हेला. Bye bye.
Bye.
Bye bye.
Bye. त्याला पण आली आमची बाय बाय करायला. अण्णांनी रिक्षा आणली आहे, स्वतः बसते आणि घरी जाते. चला काका, जाऊ हो.
गेल्यावर.
गाईज, अशा प्रकारे ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटले, माझी कशी फॅमिली आहे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला.